नाशिकच्या सातपूर परिसरात एका खासगी शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या वादात एका अल्पवयीन मुलाचा मृत्यू झाला आहे. बाकावर बसण्याच्या वादातून हाणामारीत एकाची हत्या करण्यात आली आहे. दहावीत शिकणाऱ्या मित्रानेच त्याच्या मित्राला लाथाबुक्क्यांनी केलेल्या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला आहे. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. शाळेतील वाद खासगी क्लास पर्यंत पोहोचला आणि त्यानंतर 2 दिवसांपूर्वी झालेल्या बाकाचे रूपांतर हाणामारीत झाले. 3 ते 4 मित्रांनी त्याच्याच मित्राला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. एका 16 वर्षीय शाळकरी मुलगा मृत्युमुखी पडला आहे. नाशिकच्या सातपूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला. या 2 विधी संघर्षित बालकांना देखील ताब्यात घेतले आहे. मित्रांमधला वाद हा शाळेपासून खासगी क्लासेस पर्यंत देखील पोहोचला. मात्र या वादाकडे ना पालकांनी लक्ष दिलं ना संबंधित शिक्षकांनी. मात्र घटनेनंतर मयत मुलाच्या कुटुंबाकडून खासगी शिकवणीच्या संस्था मोठ्या प्रमाणात फी घेतात, मात्र विद्यार्थ्यांना योग्य सुविधा उपलब्ध होत नाही किंवा मुलांकडे देखील फारसं लक्ष दिलं जात नाही, असं मयत मुलाच्या कुटुंबियांचं म्हणणं आहे. घटनेतील संबंधित विद्यार्थ्यांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी मयत मुलाच्या कुटुंबियांनी केली आहे. नाशिकच्या सातपूर परिसरात हा कामगार वस्तीतला परिसर आहे. मात्र या परिसरात अनेक दिवसांपासून गुन्हेगारीने उच्चांक गाठला आहे. ज्या खासगी क्लासेसच्या बाहेर हा प्रकार घडला. नाशिक शहर पोलीस आयुक्तांकडून शहरातील वाढत्या गुन्हेगारीमुळे पोलीस आपल्या दारी हा उपक्रम देखील घेण्यात आला. मात्र शहरातील गुन्हेगारी ही थांबण्याचं नाव घेत नाही. शहरातील गुन्हेगारीत सर्वाधिक घटना या अल्पवयीन गुन्हेगारीच्या समोर येत आहेत. यामुळे रागावर नियंत्रण मिळवणे आणि टोकाचे पाऊल उचलणे या घटनांमुळे अल्पवयीन गुन्हेगारीचा प्रश्न गंभीर होत चालला आहे.
इथे जी गुन्हेगारी घडली आहे ही अल्पवयीन मुलांमध्ये जी घडून आलेली गुन्हेगारी आहे, तर ही गुन्हेगारी परत कधी कोणाबरोबर होऊ नये त्यासाठी या मुलांना धरून जे कोणी म्हणजे आता इथून 16-17 वर्षाचे मुलं जर मर्डर करू शकतायत, 15-16 वर्षाचे मुलं जर मर्डर करू शकतायत, यांच्यावरही कडक कारवाई केली पाहिजे. कारण यांना कारवाई होत नाही, हे सुटून जातात, या कारणाने हे असे धमक करताय, त्यांना पण एक कडक शिक्षा झाली पाहिजे, म्हणजे त्यांच्याही मनामध्ये धास्ती राहिली पाहिजे. माझ्याबरोबर ही घटना घडली, आता इथून पुढे कोणाबरोबर ही घटना घडू नये यासाठी म्हणजे निर्णय घेण्यात यावा.
मी ज्यांच्या ज्यांच्या घरी 18 वर्षापेक्षा खालील मुलं मुली आहेत तर मी सर्व पालकांना, त्याचबरोबर ते शिक्षण घेत असलेल्या सगळ्या शिक्षण संस्था आणि कॉलेजेस यांना विनंती करतो, आवाहन करतो की अशा सर्व शिकणाऱ्या मुलांना मुलींना आपण आपल्या स्तरावर समुपदेशन करावं, त्यांना त्यांचे जे काही अडचणी आहेत त्यांना विचाराव्यात, आणि ते खूप आवश्यकता निर्माण झाली आहे सध्या.
सर, या घटनेमध्ये जे
त्या संदर्भात आपली चौकशी सुरू आहे. क्लासेसचे जे संचालक आहेत मस्के सर, त्यांच्याकडेही आम्ही त्या पद्धतीने विचारपूस करत आहोत.